माणूस किती शक्तिशाली असो किंवा मोठा राजकीय पुढारी असो, कुटुंबियाच्या बाबतीत तो हळवा असतो. अनेकदा मानलेली काही नाती ही कुटुंबा एवढी जवळची असतात. त्यामुळे सुखदुःखाच्या लहान सहान प्रसंगातूनही नाती उलगडली जातात. गुहागर तालुक्यातील पांगारी गावातील सुप्रिया पाटील ही मुलगी आमदार Bhaskar Jadhav यांच्या घरी गेल्या आठ वर्षापासून कामाला होती. आपला मनमिळाऊ स्वभाव आणि प्रामाणिकपणामुळे तिने जाधव कुटुंबातील सर्वांचीच मनं जिंकली होती. विशेष म्हणजे आमदार Bhaskar Jadhav यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी सुद्धा तिला स्वतःच्या मुलीप्रमाणेच प्रेम दिले होते. त्यामुळे तिचे लग्न ठरल्यानंतर मुलीप्रमाणे सर्व काही करून तिला तिच्या घरी पाठवले. लेकीची पाठवणी करताना बाप माणूस जसा डोळ्यातून पाणी काढतो, तसेच अश्रू या मानलेल्या लेकीची पाठवणी करताना भास्कर जाधवांच्या डोळ्यात तरळले. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.